नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. AM2032live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. beed जिल्हा कोणत्या कारणाने धगधगत आहे हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. sharadpawar ज्येष्ठ नेते, त्यांनी असं म्हटलंय की beed जिल्ह्यामधले जे नेते असे आहेत सध्याचे, जे सत्तेमध्ये आहेत, तर त्यांनी खरं तर लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांच्याकडून असं कार्य होतं की ज्याची चिंता वाटावी आता सगळ्यांना. त्याच्यामुळे सरकारने कुणाचाही म्हणजे हा आपला तो पारखा असा भेद न करता कडक कारवाई केली पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे पूर्वी असं beed जिल्ह्यामध्ये वातावरण नव्हतं, लोक एकमेकाबरोबर विश्वासाने सगळे व्यवहार करायचे, सामंजस्याचं वातावरण त्यावेळेला अधिक होतं, असं हे शरद पवारांनी म्हटलं. त्याच्यानंतर सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी असं म्हटलं की हे तर खरं शरद पवारांच्या नेतृत्वाखालीच हे आत्ताचं नेतृत्व beed जिल्ह्यातलं बऱ्याच अंशी तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे ते असं कसं काय म्हणू शकतात, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीवर आपल्याला ज्येष्ठ पत्रकार अशोक देशमुख, ज्यांनी बीडचं राजकारण जे आहे ना जवळपास 4 दशकं तरी किमान पाहिलेलं आहे, तर आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे की sharadpawar काय म्हणत आहेत आणि अंजली दमानिया यांचं कितपत बरोबर आहे आणि नेमकी काय राजकीय परिस्थिती आहे त्यासंबंधी अशोक देशमुख आपण सविस्तर बोलावं.
beed जिल्ह्यामध्ये, बीडच काय पण maharashtraत कुठे आपण गेलो तरी राजकारणाचं गुन्हेगारीकरण सगळीकडे झालेलं आहे. आणि सध्या अशी अवस्था अशी आहे की प्रत्येक राजकीय पुढाऱ्याला जिंकून येण्यासाठी गुंडांची गरज पडते, त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात गुंड पोचलेले आहेत. beed जिल्ह्यामध्ये
अशोकराव, चेहरा पूर्ण दिसू द्या, तुमचा चेहरा पूर्ण मोबाईल.
वर तुमच्या वर आहे माझा चेहरा.
हा, बोला बोला बोला. हा,
तर beed जिल्ह्यामध्ये पूर्वी गुंडगिरी होती का, याचं उत्तर होती असं आहे. आणि मूळ beed जिल्हा हा शरद पवारांचा जिल्हा आहे, शरद पवारावर प्रेम करणारा जिल्हा आहे. ज्यावेळेस शरद पवारांनी त्यांच्या पक्षाची स्थापना केली त्यावेळेस पहिल्यांदा या जिल्ह्यातील लोक त्यांच्याबरोबर गेले. मग ते अमरसिंह पंडित असतील, शिवाजीराव पंडित असतील, बाबुराव आडसकर असतील किंवा आष्टीचे निवृत्तराव उगले असतील, त्यांच्यानंतर जे आलेले बॅच आहे, आता समजा सुरेश धस हे गोपीनाथरावांनी त्यांना जिल्हा परिषद उपाध्यक्ष केलं होतं, ते जिल्हा परिषदला अपक्ष निवडून आले होते, परंतु राष्ट्रवादीमध्ये जाताना त्यांनी शरद पवारांच्या जिल्हा परिषदच पूर्ण काढून नेली आणि मग त्या राष्ट्रवादीमध्ये गेले, त्यातून आमदार झाले.
आता परळीच्या भागामध्ये पहिल्यापासून गुंडगिरीचं प्रमाण आहे, पण गोपीनाथ मुंडे साहेबांमुळे ते दबलं होतं. मूळ तिथलं कारण असं गुंडगिरीचं आहे की थर्मल पॉवर स्टेशन जे आहे त्या थर्मल पॉवर स्टेशनमधून निघणारी राख, त्याच्यापासून लोकांना भरपूर पैसा मिळतो आणि त्याचे भांडणं तिथं होती, त्याच्यामुळे तिथं गुंडगिरी होतीच पहिल्यापासून. पण पूर्वी कसं होतं, प्रसारमाध्यमांचा एवढा प्रसार झालेला नव्हता, त्याच्यामुळे ते लोकांच्या कानापर्यंत जात नव्हतं. केव्हा तरी रेडिओवर एखादी बातमी यायची की असं असं झाले, लोक विसरून जायचे. आज प्रसारमाध्यमांचा एवढा प्रसार झाला आहे, तुम्ही घरातही काही करायला गेले तरी प्रसारमाध्यमापर्यंत पोहोचते ती. असाच प्रकार beed जिल्ह्यामध्ये झाला. हा जो वाल्मिक कराड आहे धनंजय मुंडे बरोबर जो होता, तो पूर्वी गोपीनाथरावकडे होता. धनंजय मुंडे, गोपीनाथराव मुंडे आणि पंडित अण्णा मुंडे वेगळे झाल्यानंतर तो पंडित अण्णाबरोबर गेला आणि धनंजय मुंडेला साथ दिली. धनंजय मुंडेला शरद पवारनी त्यांच्या पक्षात प्रवेश दिला. धनंजय मुंडे भाजपचा उपाध्यक्ष होता महाराष्ट्राचा.
अशोकराव अशोकराव, तुम्हाला थांबवतो, तुम्ही ते नीट पकडा ना, ते वरचं रिकाम.
बोला.
हा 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 ठीक आहे आता.
बरोबर आहे, बरं आहे का?
हा, आता हलवू नका. हा, बरोबर आहे आता.
हा,
हा, बोला.
तर धनंजय मुंडे हे भारतीय जनता युवा मोर्चाचे उपाध्यक्ष होते त्या काळात, आणि त्यांना परळीतून उमेदवारी पाहिजे होती विधानसभेची. गोपीनाथरावला ती देणं शक्य नव्हतं, त्यांनी त्यांच्या मुलीला दिली आणि तिथून पुढे त्यांची नाराजी वाढत गेली. त्यानंतर हे दोघं भाऊ वेगळे झाले आणि मग धनंजय मुंडे आणि पंडित अण्णा मुंडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. शरद पवार आज जे म्हणतात की beed जिल्ह्यामध्ये चिंतेची परिस्थिती आहे, गुंडगिरी आहे, तिथल्या लोकांनी लक्ष दिले पाहिजे, पण त्यांनी जे निर्माण केलंय त्याचे फळ आज beed जिल्हा भोगतोय. पूर्वी वंजारी आणि मराठा समाजामध्ये सामंजस्य होतं, परंतु संतोष देशमुख प्रकरणापासनं, मस्साजोगचे जे सरपंच आहे संतोष देशमुख, त्यांची हत्या झाली आणि त्यांच्या हत्येमध्ये जवळपास सगळे वंजारी समाजाचे लोक होते आणि त्यांना धनंजय मुंडे यांचा पाठिंबा होता. त्यामुळे या समाजाबद्दल लोकांच्या मनामध्ये आता गैरसमज निर्माण झाला आहे. दुसरं एक जरांगेचं जे आंदोलन चालू आहे मराठा समाज आरक्षण, त्याच्यामुळे सुद्धा बराचसा फरक पडलेला आहे. आणि म्हणून beed जिल्हा या दोन्ही बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठळकपणे दिसू लागला आहे. पण शरद पवारांनी जो आरोप केला आहे की तिथले नेते हे करतात, तर हे सगळे त्यांनीच निर्माण केलेले नेते आहेत. सुरेश धस असेल, धनंजय मुंडे असेल किंवा अमरसिंह पंडित असेल, तर त्यांनी केलेल्या निर्माण केलेल्या नेत्यांचंच हे कर्तव्य आहे आणि त्यांनी हे गुंडगी पोचलेत, त्यांच्या राजकारणासाठी पोचलेत. आज आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये लोकांच्या मतावर निवडून येणारे किती नेते आहेत?
फार कमी आहेत. लोकांचे झालेल्या मतदानापैकी 30% सुद्धा मतदान यांना पडत नाही, परंतु बूथ ताब्यात घेऊन अनेक भानगडी करून हे मतदान वाढवतात, असं अनेक ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून शरद पवारांचा जो आरोप आहे तो निखालस खोटा आहे. हे त्यांनीच निर्माण केलेलं आहे सगळं. आता परवा शिरूरमधलं जे प्रकरण बाहेर आलं, म्हणजे आता लोकांची भीड चेपली आहे या देशमुख प्रकरणामुळं. शिरूर कासार तालुक्यातलं जे प्रकरण बाहेर आलं, खोक्यावर बसती भोसले, हा हा हो असा ते सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे.
हो काय हा.
म्हणजे सुरेश धसांनी त्याला ताकद दिली. पारधी समाजातला हा मुलगा, त्याची मदल कुठपर्यंत गेली तुम्ही पहा. म्हणजे ते स्वतःच मारहाण करायची, स्वतःच व्हिडिओ व्हायरल करायचे. आणि तुमच्या IBN लोकमतचे जे आहेत विलास बडे, त्यांनी स्वतः सांगितलं की त्याचा मला फोन आला होता की साहेब हे किरकोळ प्रकरण आहे, हे नाही दिलं तरी तुम्ही नाही दाखवलं तरी चालेल. म्हणजे इथपर्यंत बदल गेलेली आहे अशी लोकांची.
बर.
असं विलास बडेने स्क्रीनवर सांगितलं होतं हे. म्हणजे हा जो शरद पवारांनी आरोप केला, आज काय आहे, शरद पवारांच्या बाजूने beed जिल्ह्यामध्ये फक्त संदीप क्षीरसागर आहेत. त्यांच्या व्हिडिओचा हे कॉल जे आहेत ते आता बाहेर पडलेत. किंवा म्हणजे नायब तहसीलदार दम देणे वगैरे वगैरे असे पुष्कळ प्रकार घडलेले आहेत.
ते
त्याच्यामुळे कोणाला निवडायचं आणि कोणाला झाकायचं असा प्रश्नच उद्भवत नाही. सगळे एकसारखेच आहेत आणि कोणीही निर्माण नाही केलं तर आष्टीमध्ये निवृत्तीराव उगले नावाचे आमदार होते, शरद पवारांचेच होते, अगोदर कम्युनिस्ट पक्षात होते, पण 10 वर्ष तो माणूस आमदार होता.
नाही नाही, काय काय नाव सांगितलं आमदारांचं त्या?
निवृत्तीराव उगले
हा.
हे सुरुवातीला कम्युनिस्ट पक्षाचे होते. शरद पवारांनी त्यांना त्यांच्या पक्षात घेतलं आणि त्या पक्षातून ते आमदार झाले. या माणसाच्या बाबतीत कुठेही कोणीही नाव ठेवू शकत नाही, एवढा निष्कलंक माणूस होता हा. परंतु त्यानंतर आलेली जी पिढी आहे, जसं परिस्थिती काय म्हणतात, पिढी बदलली की घडी बदलते, तसा प्रकार beed जिल्ह्यातच नाही तर सगळीकडेच झालेला आहे.
हो.
फक्त beed जिल्हा आज फोकस आहे, एवढाच भाग आहे त्याच्यामध्ये. नाहीतर आता pune जिल्ह्यामध्ये काय चित्र आहे, कोयता गँग कोणाची आहे, हे आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून, असं परिस्थिती झाली beed जिल्ह्याच्या बाबतीमध्ये. बाकी दुसऱ्या याच्यामध्ये काहीच नाहीये.
नाही, आता हे तुम्ही जे बोला बोला बोला.
आता हा नाही, सांगा ना, बोला.
नाही, हे तुम्ही उदाहरण दिलं होतं बूथ वाईज, तर धनंजय मुंडे हे 1,42,000 मतांनी निवडून आलेले आहेत.
हो बरोबर आहे ना. मग मग मी तुम्हाला कारण सांगितलं ना, मी तुम्हाला कारण सांगितलं ना की धनंजय मुंडेला 1,42,000 मतं कशी पडली, त्याचा शोध घ्यायची गरज आहे.
मग त्यांचे हा.
आणि त्याही काळामध्ये परळीला मारामारी झाल्या, त्यांच्या विरोधात उभं राहिलेल्या उमेदवाराला मारहाण केली, याच पोरांनी मारहाण केली आणि बूथ ताब्यात घेतले होते. हे सगळ्याच मतदारसंघात बूथ ताब्यात घेतात. आष्टीमध्ये तीच परिस्थिती आहे, गेवराईमध्ये तीच परिस्थिती आहे.
हम्म.
फक्त केज हा एक मतदारसंघ की जिथं अशा प्रकारची परिस्थिती नाही, कारण दोघे मागासवर्गीय राखीव मतदारसंघ आहे तो, त्याच्यामुळे कोणा फार.
हा. हा. आवाज, हा बोला बोला.
आणि हा विमल मुंदडा जे आहेत माजी आमदार, माजी मंत्री कैलासवासी विमल मुंदडा यांचं त्या केज मतदारसंघात काम आहे.
हम्म.
त्या स्वतः तिथं 5 वेळा निवडून आल्या, आता त्यांच्या सूनबाई 2 वेळा निवडून आल्या आहेत. तिथं गुंडगिरीचा काय ऐकिवात नाही, पण ही सगळी गुंडगिरी जी आहे ती पूर्ण परळीवाल्यांनी काबीज केली. beed parli ते आष्टी म्हणजे सुरेश धसनी सुद्धा त्यांच्या भाषणात त्यांनी टीव्ही ऑन स्क्रीन सांगितलं होतं की वाल्मिक अण्णा ते सत्ता आमच्याकडेही चालत होती. म्हणजे याचा अर्थ काय झाला? पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, आणि मग सत्ता मिळवण्यासाठी काही भानगडी करायच्या, त्यातला हा प्रकार आहे. आणि एकटा beed जिल्ह्यातच हा चालतो असं नाही, माझं मत असं नाहीच आहे, हा सगळीकडेच चालतो. फक्त बीडचा प्रकार उघडा पडला संतोष देशमुखच्या हत्येमुळं. दमानिया सांगतात ते खरं आहे, अंजली दमानिया सांगतात ते की हे सगळे शरद पवारांनीच निर्माण केले आहे, ती गोष्ट 100% बरोबर आहे. कारण beed जिल्हा पूर्वी कम्युनिस्ट होता पूर्ण, 6 पैकी 7 पैकी 3 आमदार कम्युनिस्टांचे होते. आणि त्याच्यानंतर मग काँग्रेस आणि मग राष्ट्रवादी आलं सगळं. आणि राष्ट्रवादीच्या काळामध्ये पूर्ण पूर्ण आमदार शरद पवारांचे होते. आणि मग प्रश्न असा पडतो की शरद पवार जर असं म्हणत असतील तर गुंडगिरी शिकविली कुणी कोणाला? आणि शासनाने त्यांच्या दृष्टीने काळजी घेतलेलीच आहे. धनंजय मुंडेच्या परळीमधले 6 आरोपी त्यांनी ताब्यात घेतलेत, धनंजय मुंडेचा राजीनामा घेतलाय.
कॅमेरा पुन्हा एकदा नीट करा, एकदम खाली खाली चाललंय ते तुमचा चेहरा. हा हा, बरोबर बरोबर.
हा हा, तर शासन त्यांच्या दृष्टीने प्रयत्न करतच आहे.
हम्म.
आता इथं कसं झालेलं आहे की शेंबूड माझ्या नाकाला आणि मी हसते लोकाला, सगळे सारखेच आहेत.
हा. हा.
आव्हाड बोलतात वेगळंच, sharadpawar बोलतात वेगळंच, त्यानंतर सुरेश धस बोलतात वेगळंच. म्हणजे मूळ गंमत कशी आहे की आता पत्रकारिता कमी पडायला आली, कारण पत्रकारांना त्यांच्या जीवाची भीती आहे ना, कोण केव्हा काय करेल ते काही सांगता येत नाही.
हो हो.
त्याच्यामुळे पत्रकारिता कमी पडते, शोध पत्रकारिता हा विषयच राहिलेला नाही आता. आणि त्याच्यामुळे यांचं सगळ्यांचं चाललंय.
हम्म.
आणि हे सगळ्यांनी मिळून बसून प्रत्येक समाजातल्या धोरणांनी पुढाऱ्यांनी बसून जर विचार केला तर ही परिस्थिती सुधरू शकते.
हम्म.
परंतु आता कसं आहे की लोकांना पैसे वाटायचे, मतं विकत घ्यायचे, मग ते पैसा कुठून उभा करायचा? मग अशा मार्गाने उभा करतात.
हम्म.
आणि आमच्याकडं काय झालंय, सौर ऊर्जेचे कामं भरपूर सुरू आहेत निरनिराळ्या कंपन्यांची.
हम्म.
पवन चक्क्या उभे करायचे आणि मग त्याला लोक येतात बाहेरून. आता 3 कंपन्यांचे कामं जिल्ह्यात चालू आहेत, तिघांना खंडणी मागितली गेलेली आहे. म्हणजे काही काही तालुक्यात असं आहे, त्या तालुक्यात जर तुम्हाला प्रकल्प उभारायचा असेल तर अगोदर तिथल्या आमदाराची परवानगी घ्यावी लागते. म्हणजे इतका अवघड प्रकार आहे ते.
नाही, आता हे बघा, ही तर आता काय याच्यावर गेल्या 3-4 महिन्यामध्ये भरपूर बोलून झालेलं आहे आणि हे सगळे एक्सपोज झालेले आहेत.
हो.
म्हणजे याच्यामध्ये बघा की असा अपवाद म्हणून असा नेता नाहीये.
हो हो.
जसं तुम्ही एक कम्युनिस्ट ते उगीने यांचं नाव तुम्ही सांगितलं, निष्कलंक एक आमदार होऊन गेलेला आहे.
हा, सगळे काळे गोरे उघडा माझे. हो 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 हो.
तर ते तसं आत्ता कुणाचं नाव घ्यावं असा प्रश्न आहे की आता हे जे काही आता सध्या जे काही व्हिडिओ वॉर चालू आहे, हे सगळे व्हिडिओ बाहेर पडतात, हे रील सगळे, काय कुणी कोणाच्या तहसीलदाराला मारलेलं आहे, कुणी अमक्याला हे केलेलं आहे.
हम्म. नाही नाही नाही, आता नाही घेता येत कोण. हो हो. हो हो हो.
आणि ते सुरेश धस यांची ती बॉडी लँग्वेज एकदम ते सिनेमामधले डॉनच आहेत ते.
हो
आता त्यांना ती सगळी गृह खात्याकडून व्यवस्थित माहिती मिळाली, संतोष देशमुख यांची हत्या नेमकी कशी झाली, काय झालं, सगळे म्हणजे अवाक झाले की या माणसाला पोलीस यंत्रणेपेक्षाही जास्त कसं माहिती आहे.
हो हो हो. हो. नाही, याच्यामध्ये बरं का, याच्यामध्ये कसा भाग आहे, याच्यामध्ये राजकारणाचाही भाग आहे
हा, म्हणजे कसा?
की पंकजा मुंडेला बाजूला सारायसाठी
हा.
मुख्यमंत्र्यांनी devendrafadnavis यांनी सुरेश धसला पुढे केलं.
बर.
आणि मग एका दगडात 3 पक्षी कसे मारता येतील, मग धनंजय मुंडेचं प्रकरण ते झालं.
हा.
पूर्ण माहिती त्यांना मिळाली आणि मग ते सगळीकडे फिरत बसले.
हा. बर. हा.
आता दुसरी गोष्ट आपण जर पाहिलं तर परभणीतला सोमनाथ सूर्यवंशी, त्याच्याबद्दल सुरेश धस काही बोलले का?
हा.
एकदा जाऊन आले, नंतर मग त्यांनी लॉंग मार्च काढला होता परभणी ते mumbai, तर नाशिकला ते त्यांना भेटले आणि
तर ते पोलिसांना माफ करा म्हटले ते. <laughs>
पोलिसांना माफ करा म्हणले. मग एकीकडे तुम्ही असं बोलता, दुसरीकडे तसं बोलता, म्हणजे खुनाला तर न्याय मिळालाच पाहिजे, ज्याचा खून झाला त्याच्या कुटुंबियांना.
हा. हम्म.
पण त्या न्यायाच्या नावाखाली राजकारण साधून घेणं ही वाईट प्रथा आता निघालेली आहे.
हम्म.
नाही तर पूर्वी beed जिल्ह्यात खून झाले, रंजन मुखर्जी आमच्याकडे DSP होते, वसंतदादा पाटील 24 तासाच्या आत बदली केली त्यांची.
हा. हा. हम्म.
म्हणजे हे प्रकार सगळेच पुढारी करतात.
हो.
म्हणजे आपण त्याचं समर्थन करायचं नाही, पण ही परिस्थिती सगळीकडे झालेली आहे. कारण अधिकारी पुढाऱ्याच्या हातचे बाहुले झालेत, जो ऐकत नाही त्याचा तुकाराम मुंडे होतो. मग एक एक वर्षात 20 वेळाला बदल्या, 20-20 वेळाला बदल्या काय कायच्या.
हो. हो. हम्म.
म्हणजे ही परिस्थिती सुधारायची कोणी, हाच प्रश्न आहे ना.
हम्म. हे तुम्ही जरा जरा सविस्तर सांगा की आता हे तर बहुतेकांना माहिती आहे आपण सगळ्यांना, ते जे पंकजा मुंडेंचंही संपवायचं आहे राजकारण, हे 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 त्रय म्हणजे हे काय नेमका गेम कसा खेळतायत आणि कोण खेळतंय नेमकं ते?
मूळ गंमत कशी आहे की पूर्वीच्या टर्ममध्ये ज्यावेळेस devendrafadnavis मुख्यमंत्री होते आणि पंकजाताई महिला आणि बाल कल्याण मंत्री होत्या, त्यावेळेस
हा.
सभेला जे लोक यायचे ते ओरडायचे खालून की ताई तुम्ही आमच्या खऱ्या मुख्यमंत्री तुम्हीच आहेत.
बर.
आणि मग ते कुठंतरी देवेंद्र फडणवीसांना खटकला असावं आणि तिथून यांचे मतभेद सुरू झाले.
बर. हम्म. हम्म.
आणि मग पंकजाताईच्याकडे दुर्लक्ष करणं वगैरे वगैरे. आताही पंकजाताईच्या मंत्रिमंडळात आल्यात किंवा त्यांना विधान परिषदेत घेतले गेले, ते दिल्लीहून आलेले आदेश आहेत.
हा.
देवेंद्र फडणवीसांनी ते मनाने घेतलेच नाहीयेत.
हम्म.
आणि मग त्यांना हे करण्यासाठी कुठेतरी माघार रेटण्यासाठी सुरेश धस पुढे काढले. हे असे प्यादे एकामेकाच्या विरुद्ध झाकलायचे, प्रत्येक वेळेला कोणाचा तरी उपयोग करायचा. हे काँग्रेसचं राजकारण भाजपमध्ये आलंय आता. आता ते काही वेगळं राहिलेलं नाहीये.
पण लोकांचं काय मत आहे याच्यावर? साधारणतः लोक काय
लोक नाही लोक मत व्यक्त करायलाच तयार नाही.
हा.
लोक मत व्यक्तच करीत नाहीत. कशामुळे व्यक्त करतील लोक मत?
हम्म.
मार खायचा का त्यांना?
हम्म.
कारण कोण कोणाला केव्हा मारेल काही सांगता येत नाही. सध्या तरी परिस्थिती थोडी सुधारलेली आहे की aurangabad चे ते कावत आमच्याकडे DSP म्हणून आले, त्यांनी थोडंसं सेट राईट केले.
बर.
नाहीतर मग आमचा सगळा वाळू माफिया, राख माफिया, त्याच्यानंतर भूमाफिया, ते आमच्याकडे भयंकर परिस्थिती.
हम्म. हो. हो. हम्म.
म्हणजे aurangabad पुण्यापेक्षा आमच्याकडे प्लॉटचे रेट मोठे आहेत.
हम्म. हो हो. <laughs> हम्म.
आणि त्यातून उभा राहिला पैसा हा कुठं काय करणार?
हा हा हा.
ज्या मार्गाने आला त्याच मार्गाने जाणार तो.
हो हो हो.
आणि त्याचा त्रास सामान्य माणसाला होतोय, सामान्य जनतेला होतोय.
बरं, याला आता लोक कुणाकडं म्हणजे असे म्हणजे लोकांनी कोणत्या नेतृत्वाकडे बघावं असे आता?
नाही, लोकांनी सध्या कोणाकडेच बघत नाही. ते लोक आता जातीवादामध्येच अडकलेत
हा.
आणि त्याच्यामुळे पूर्ण समाजाचं वाटोळ व्हायची वेळ आली. जोपर्यंत हे मिटणार नाही, म्हणजे तुमच्या संतोष देशमुखाच्या लोकांना शिक्षा होणार नाही आणि जरांगेचे प्रश्न सुटणार नाहीत, तोपर्यंत ते असंच चालणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी एक गोष्ट आहे की जरांगेचं महत्व कमी करण्यासाठी सुरेश धसला पुढे आणलं.
बर. हम्म.
म्हणजे जरांगेचं महत्व आपोआप कमी व्हावं. आता 42 संघटना जरांगेच्या विरोधात एकत्र झाल्यात मराठा समाजाच्या,
बर.
तेही आंदोलन करणार आहेत. म्हणजे एक प्रश्न संपवण्यासाठी किती प्रश्न निर्माण करायचे याचा विचार आता राज्यकर्त्यांनी करायची वेळ आलेली आहे.
हा. हम्म. हम्म. मग आता sharadpawar डायरेक्ट devendrafadnavis यांचं नाव घेऊन असं का बोलत नाहीत? हे तुम्ही जी हा.
sharadpawar असं कधीच बोलत नाहीत.
हा.
फक्त फक्त पिल्लू सोडून देतात ती, तुमचं तुम्ही बघा काय करायचं ती.
हा. हा. हा.
ते असं काय आता जरांगेला सुद्धा सगळ्यात अगोदर sharadpawar येऊन भेटले होते.
हा. हो.
म्हणजे लोक जे सांगतात ना की याच्या मागे sharadpawar आहेत, ते 100% खरी गोष्ट आहे.
हो. हम्म.
ते आले तुमच्यानंतर ते तुमचे अंबडचे माजी आमदार टोपे, त्यांनी सगळी व्यवस्था पवारांनी सांगितली व्यवस्था करा म्हणून.
टोपे. हा हा.
आणि मग पुढं प्रश्न असे उभे राहिले की लोक जेसीबीतून फुलं काय उधळतात, 50-50 गाड्या घेऊन काय फिरतात, हे आलं कुठून, हा प्रश्न आहे.
हम्म.
तिथे वाळू माफिया आहेतच जालना जिल्ह्यात.
हम्म. हो हो हो.
मग एवढं मोठं प्रश्न हा सरकारला जर आव्हान देऊ लागला, मग सरकारला तयारी करावं लागेल.
हम्म. हो हो हो.
मग मराठ्याला मराठा काढला बाहेर त्यांनी एक,
हो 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 हो.
असा प्रकार आहे त्याच्यामध्ये. आणि सुरेश धस त्याच्यामध्ये राग आहेच ना, पंकजाताईवर आहे, धनंजय मुंडेवर आहे.
हम्म. हो. हं.
त्यांचा असा आरोप आहे की पंकजाताईंनी माझ्या विरोधात प्रचार केला भाजपचा असून मी.
आष्टीला. हा.
हा, आणि धनंजय मुंडेंनी कॅन्डिडेट उभा केला राष्ट्रवादीचा.
हा हा हा.
हा राग आहे त्यांचा. मग हे सगळेच राग एकत्र झाले.
हो.
संतोष देशमुखचं प्रकरण सापडलं हाताला
हो हो.
आणि मग त्याच्यात सुरू केलं त्यांनी कार्यक्रम तो.
हा हा हा. हम्म, हम्म.
आणि हे सामान्य माणसाच्या बुद्धीच्या पलीकडे गेलेले आता प्रकरण.
हो ना. हं, हं.
काय चाललंय काय नाही हे लोकांना समजत नाही आता.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे संतोष देशमुखाचं प्रकरण निघाल्यापासून हे जे शिरूरचे व्हिडिओ आहेत ना, जुने व्हिडिओ, हा जुने व्हिडिओ सुद्धा लोकांनी व्हायरल केले आता.
हा. कॅमेरा कॅमेरा. हा. हम्म. हो.
त्याच्यानंतर परवा खिंडकरचा एक झाला केज तालुक्यातला व्हिडिओ व्हायरल खिंडकरचा, देशमुखाचे साडूभाऊ.
हो ते देशमुखांचा तो साडू भाऊ. हा. हम्म.
ही कसं आहे, लोकांना आता ताकद यायला लागली की चला आपण काढलं की होतंय काही ना काहीतरी, त्याच्यामुळे हे सुरू झाले आता.
हा हा. हम्म. नाही, बरोबर आहे. तुम्ही इतकी चांगली म्हणजे तुमचं विश्लेषण अगदी तटस्थपणे तुम्ही केलेलं आहे की याच्यामध्ये राजकारण काय आणि कशा प्रकारे म्हणजे लोक हतबल झाले, दहशतीखाली वावरतात आहेत लोक.
हो. हम्म.
हम्म.
हम्म, हम्म.
आता हे जे जातीय समीकरण जे आहे ना ते जरा विखारी वळणावर आहे आणि ते ते मोठं दुर्दैव आहे आणि राजकीय नेतृत्व एकमेकाला कमी करण्याच्या नादामध्ये काय करून बसतंय हे आपण सगळेजण बघतोय.
हो. हम्म.
तर धन्यवाद अशोक देशमुखजी, आणि तुम्ही वारंवार असं बोलत जा आमच्या चॅनलवर.
Okay, thank you.
काय आता हा जो टेक्निकल मुद्दा आहे तो आपण सोडू लवकरात लवकर.
हो.
काय तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे विश्लेषण केलेलं आहे आणि याच्यानंतरही असंच विश्लेषण आपल्याकडून अपेक्षित आहे.
हो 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 हो. होय.
धन्यवाद.
Okay okay.
धन्यवाद.
Thank you, thank you. हम्म.